राज्यात रोड भीषण अपघाताचं सत्र सुरूच आहे. तर पालघर जिल्ह्यातील मुंबई अहमदाबाद महामार्गावरील अपघाताच्या घटना लक्षवेधी ठरत आहेत. या महामार्गावर दिवसेंदिवस अपघाताची संख्या वाढत असताना आज पुन्हा या महामार्गावर एक भीषण अपघात घडला. माहितीनुसार महालक्ष्मी मातेच्या दर्शनासाठी आलेल्या भाविकांच्या कारचा भीषण अपघात झाला भीषण अपघात घडला, ज्यामध्ये दोन ज्येष्ठ नागरिकांचा जागीच मृत्यू झाला. उद्योगपती सायरस मिस्त्री यांच्या अपघाती निधनाप्रमाणेच वाहनाच्या मागच्या आसनावर बसणाऱ्या या दोन्ही प्रवाशांनी सीट बेल्ट लावला नसल्याने त्यांचा मृत्यू झाल्याचं समजतंय. तर या अपघातामुळे या दोघांच्या कुटुंबावर नव्या वर्षाच्या पहिल्या आठवड्यातच दुःखाचा डोंगर कोसळला. माहितीनुसार मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील डहाणूतील धनिवारी गावाच्या हद्दीत आज दुपारी एक वाजण्याच्या सुमारास हा भीषण अपघात घडला, ज्यामध्ये रमला बेन आरीवाला आणि अमृतलाल घीवाला या दोन ज्येष्ठ नागरिकांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला, तर दोन जण जखमी झाले आहेत. जखमींवर कासा उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हे दोघे जखमी पती पत्नी आहेत अशी माहिती आहे. मुंबई अहमदाबाद महामार्गावर कारने डहाणू तालुक्यातून गुजरातकडे जाताना हा अपघात झाला. वाहनाचा वेग जास्त असल्यामुळे वाहनावरील चालकाचे नियंत्रण सुटल्यामुळे वाहन रस्त्याच्या खाली उतरून कडेला असलेल्या खड्ड्यात कोसळले. वाहनाचा वेग जास्त असल्यामुळे वाहन खड्ड्यात पडल्यानंतर दोन ते तीन वेळा उलटून पन्नास मीटर लांब फेकले गेले. अपघातादरम्यान वाहनाच्या पुढच्या बाजूला बसलेल्या पती पत्नीने सीट बेल्ट लावल्याने ते जख ते जखमी झाले, तर वाहनाच्या मागच्या आसनावर बसलेले रमलाबेन आरीवाला आणि अमृतलाल घीवाला या दोन ज्येष्ठ नागरिकांचा जागीच मृत्यू झाला. हे दोघे मृत पावलेले ज्येष्ठ नागरिक गुजरातच्या सुरत येथील रहिवासी असल्याची माहिती समोर आली आहे.